तुम्ही लग्नाळू असाल आणि वधू शोधत असाल तर ही बातमी ऐकून मग पुढचं पाऊल टाका, नाहीतर 7 फेरे तर घ्याल, मग नंतर घेरी आल्या वाचून राहणार नाही. कारण ही तसंच घडलंय. पुढे व्हिडिओ पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लग्नाळू तरुणांशी लग्न करून लाखो रुपये उकळणाऱ्या एका टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. नगरमध्येच ही घटना घडली आहे. सिमरन नावाची तरुणी ही कारनामा करायची. तिनं 8 महिन्यात 1-2 नव्हे तर तब्बल 9 तरुणांशी विवाह केला. तिची चौकशी केल्यानंतर जेव्हा ही माहिती समोर आली तेव्हा सर्वांची झोप उडाली. लग्नाळू तरुण हेरून फसवणूक करणाऱ्या टोळीला अहमदनगरच्या श्रीगोंदा पोलिसांनी जेरबंद केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगाव येथील एका तरुणाकडून 2,15,000 रुपये घेत त्याचं सिमरन गौतम पाटील हिच्याशी लग्न लावून देण्यात आले होते. लग्नाच्या 2 दिवसानंतरच नवरीनं तिच्या साथीदारासह पळून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सिमरनसह तिच्या साथीदारांना अटक केली आहे. श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या सिमरनने 8 महिन्यात तब्बल 9 तरुणांशी लग्न करून त्यांना लाखो रुपयांना चुना लावल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या सिमरन गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर 5 अशा एकूण 7 आरोपींना गजाआड केलंय. लग्न झाल्यानंतर 2 दिवसातच सिमरनने घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी सासूने सिमरनला पकडून ठेवले, त्यामुळे सिमरननं सासूच्या डोळ्यात मिरची पूड टाकून तिला शिवीगाळ करत मारहाण केली. तिच्या साथीदारांनाही या महिलेला मारहाण करून पोबारा केला.